Bharat हा प्राचीन काळापासून अत्यंत समृद्ध प्रदेश होता. बुद्धीने, कलेने, संस्कृतीने, वैभवाने आणि साधनसंपत्तीने. याच कारणामुळे प्राचीन काळापासून जगाचं लक्ष भारतावरती होतं आणि यामुळेच जगातील अनेक परकीय शक्तींनी भारतावरती आक्रमणं केली. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरती पाश्चिमात्यांचं पहिलं पाऊल पडलं ते पोर्तुगीजांचं. 27 मे 1498 रोजी पोर्तुगीज खलाशी Vasco da Gama Cape of Good होपला वळसा मारून भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरती कालिकत येथे येऊन पोहोचला, आजचे उत्तर केरळ. यावेळी येथे एक हिंदू शासक झामोरिन राजा राज्य करत होता. या राजाने वास्को the गामाचे जोरदार स्वागत केले. वास्को the गामाने व्यापारासाठीचे सर्व परवाने झामोरिन राजाकडून मिळवले आणि तो परत लिस्बनला निघून गेला. भारतातून होणारा सर्वात मोठा मसाल्याचा व्यापार आपल्या हाती आल्यामुळे लिस्बनला म्हणजे पोर्तुगलच्या राजधानीला वास्को the गामाचे मोठे स्वागत झाले. दुसऱ्या वर्षी तो पुन्हा भारताच्या किनाऱ्यावरती उतरला. त्यावेळी त्याच्या जहाजातून फक्त व्यापारी उतरले नाहीत, तर त्याने सोबत आणली होती फौज. त्याने झामोरिन राजावरती आक्रमण केले. झामोरिन राजाची हत्या करण्यात आली. व्यापाराच्या वेशात आलेले हे लोक यांचं ध्येय एकच होतं, येथे सत्ता प्रस्थापित करून राज्य करणं. वास्को the गामाच्या रूपाने या पोर्तुगीजांनी भारताच्या भूमीत जे आपले पाय रोवले ते पुन्हा काढायला 1961 साल उजाडावे लागले. भारत स्वतंत्र झाल्याच्या 14 वर्षानंतर भारतीय सैन्याला गोवामुक्तीसाठी गोव्यावरती चालून जावे लागले. तेव्हा त्यांनी भारतातील आपली शेवटची वसाहत सोडली.